अभी मजा आएगा ना भिड़ो.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
चला तर नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओमधला नेमका प्रकार काय, चला तर तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम तुम्हाला जय महाराष्ट्र. मला ठीक बारा पस्तीसला एक इमर्जन्सी कॉल आला. तसंच मी राहुल भाऊच्या घरी धावत गेलो. राहुल भाऊची माऊली म्हणजे त्यांची गाडी घरासमोर उभी होती. राहुलने मी सांगितलं अशी अशी गोष्ट आपल्याला जरा लागते. राहुल म्हणे काहीच टेन्शन घेऊ नको म्हणे, बिंदास म्हणे गाडीत बस म्हणे. आम्ही मग एक वा एक दीडला त्या ठिकाणी निघालो उंबरडा बाजारहून आणि जांभूळ पिकल्या झाडाखाली या गाण्याच्या ओघामध्ये आम्ही पोचलो कारंजा. त्या ठिकाणी दुसऱ्या दिवसचा दसरा असल्यामुळे राहुल भाऊ म्हणे फुलं घ्यायला लागते म्हणे, गाडीला हार पाहिजे म्हणे. म्हटलं काही हरकत नाही, तू फुलं घे, मी चहा पितो. मग हॉटेल बघितलं राधाकृष्ण. थेट आम्ही सगळेजण सगळं पोरं त्या ठिकाणी चहा पिण्याकरता गेलो आतमध्ये. सगळ्यांना मग चहा घेतला, चहा पित होती. मग मीच काय राहतो मागं, मी बी घेतला चहा. मग मग मस्त राजा महाराजांसारखी मस्त आम्ही चहा पिऊ राहिलो. रोहित्याकडे कॅमेरा फिरल्यानंतर ते बा कसा पाहून राहिला, जसा काही मला मारून राहिला आता. मग दोन वाजले. दोन वाजता थेट आम्ही चहा वगैरे पिऊन निघालो. निघाल्याच्या नंतर रात्र भरपूर झाली होती, पण जाणं आवश्यक होतं, कारण महत्त्वाचं होतं जाणं. मस्त गाणी गाणे लावले गाडीतनी, साऊंड बिऊंड ओकेमध्ये आहे. राहुल भाऊची गाडी आहे, मी तर म्हणतो राहुल भाऊचीच गाडी सांगा, जबरदस्त आहे, साऊंड आहे आणि इमर्जन्सीच्या टाईमला तर काही विषयच नाही. मग रोहित्या काढू राहिला तर स्नॅप तिच्यातनी, कारण त्याला पहिल्यापासून सवयच आहे. असं करता करता लागला मग टोल नाका. टोल नाका लागल्याच्या नंतर श्याम्या अमरावतीहून आलेला होता, तेही थकलेला होता, त्याने दिली ताणून, आकाशाने दिली ताणून, दोघंजणं झोपून राहिले. मग त्या ठिकाणी आम्ही आलो मूर्तिजापूर. मूर्तिजापूरच्या समोर तर त्या ठिकाणी आलो रेल्वे स्टेशनच्या बाहेर गेटमधून आम्ही प्रवेश केला. प्रवेश केल्याच्या नंतर रोहित म्हणे मावाला फोटो घे म्हणे, कारण त्याला फोटोची भली सवय आहे. तिथं मग फोटो गिटो काढले बा आम्ही. फोटो काढल्याच्या नंतर श्यामची चालू झाली एक गंभीर विषयावर चर्चा, कारण महिना झाला ते गावात नव्हता, सारे महिन्याभराचं एखादा मला सांगतो म्हणे आता इथं त्याची चर्चा चालूच होती. चर्चा करता करता थेट पोचलो पोचलो आम्ही रेल्वे स्टेशनवर. तिथं काय माणसाने इतकी गर्दी की जशी काय म्हणून ती अवधूत महाराजची जत्रा त्या रेल्वे स्टेशनवर भरली. वाजले होते तीन सोळा, तरी मला तर विश्वास होत नव्हता, कारण एवढ्या रात्री गर्दी. असं करता करता राहुल भाऊची काही चर्चा काही संपत नव्हती. नंतर आली मग मुंबई सेवाग्राम एक्सप्रेस, ज्यामध्ये ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होता असं ते म्हणजे आमचे हरिभक्त पारायण महेश महाराज उघडे हे मुंबईला एअरपोर्टवर त्या ठिकाणी टेक्निशियन पदावर कार्यरत आहे आणि दसऱ्याकरता ते स्पेशल आलेले होते. त्यांनाच आम्ही आणण्याकरता तिथे गेलो होतो. जसे महाराज खाली उतरले तसेच तसा श्याम्या महाराजच्या पायात जाऊन पडला, महाराजचं दर्शन घेतलं. म्या घरून काही झेंडूची फुलं आणले होते, झेंडूच्या फुला फुलांनी महाराजाचं पूजन केलं आणि गजानन महाराजांचे जे.